ओम शांती. आज 22/8/2025 चे साकार मुरली आहे. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्हाला कोण रोज शिकवायला येत असतो विचार करा, तरच तुमचे खुशीचे रोमांच उभे राहतील. उंचे ते उंचा बाप शिकवायला आलेला आहे. अशी पढाई, असं शिक्षण तुम्ही कधीच सोडायला नको आहे. बाबा सांगतात की रोज सकाळी सकाळी परमधामामधून बाबा आपल्या मुलांना शिकवण्यासाठी रोज धरावर येत असतात आणि असं शिक्षण मुलांनी कधीही मिस करता कामा नये. बाबा प्रश्न विचारतात, आता तुम्हा मुलांना कोणता निश्चय झालेला आहे आणि निश्चय बुद्धी मुलांची निशाणी काय असणार आहे? बाबा सांगतात की निश्चय असा आहे तर तुम्ही शिकवणारा जो शिक्षक आहे त्याला कधीही विसरणार नाही. ज्यांना बाबा सांगतात डबल डोक्यावर ज्यांना डबल ताज मिळालेला आहे आणि स्वतः भगवंत मला शिकवतो, विश्वाचा राजा मला बनवतो, हा निश्चय त्या मुलांना असेल. पुढे बाबा सांगतात की आता बच्चे आहे आणि पुढे तुम्ही विश्वाचे मालिक बनणार आहात. जसं छोटे मुलं आपल्या आई वडिलांच्या शिवाय कुणाकडे जात नाही, असा बेहदचा बाप आपल्या मिळालेला आहे. तर बाबा सांगतात दुनियामध्ये तुम्हाला बाबांच्या शिवाय कोण आवडेल बरं? तर बुद्धीमध्ये एक बाबा दुसरा न कोई. एक बाबांवर एक भरोसा आणि एक बल असलं पाहिजे. दुनियामध्ये कितीही वैभव, कितीही साधन, कितीही धन, वस्तू, वैभव असतील, परंतु आपले डोळे बाबा सांगतात थोडे सुद्धा तिथे डुबले नाही पाहिजे. मन तुमचं रिंचक मात्र सुद्धा गेलं नाही पाहिजे. गीत आहे की कोण आया सबेरे सबेरे, सकाळी सकाळी आपल्याला येऊन कोण उठवतं, किंवा सकाळी सकाळी येऊन आपला ज्ञानरत्नांनी शृंगार कोण करतं? बाबा सांगतात ही स्मृती तुम्हाला कायम असली पाहिजे. बाबा सांगतात की जे अति हुशार मुलं असतात ते अति हुशार मुलं आपल्या बुद्धीने प्रत्येक गोष्ट जज करत असतात. प्रत्येक गोष्ट ही विचारसागर मंथन करून त्याच्यामधला सार काढत असतात. आपल्या सर्व मुलांना बाबांनी त्रिकालदर्शी बनवलेलं आहे, त्रिलोकीनाथ बनवलेला आहे. बाबा सांगतात की तुम्ही स्वतः जज करा की आम्हाला शिकवणारा कोण आहे. गीतेचा भगवान श्रीकृष्ण आहे की स्वतः शिव बाबा आहे.
हे पुरुषोत्तम संगमयुग आहे. हे पुरुषोत्तम संगमयुगावर असं शिक्षण बाबा देतात की ती आत्मा उत्तम ते उत्तम बनते आणि ती आत्मा म्हणजे श्री लक्ष्मी आणि श्री नारायण आहे. बाबा सांगतात तुमच्या जीवनाचं लक्षच हे आहे की साधारण मनुष्यापासून देवी देवता बनणं म्हणजे श्री लक्ष्मी आणि श्री नारायण बनणं. ह्या ठिकाणी बाबा सांगतात की तुम्ही पुरुषोत्तम संगमयुगावर छोटे मुलं बनून शिकत असता आणि ह्याच शिक्षणाच्या आधारे भविष्यामध्ये तुम्ही विश्वाची राजाई भोगत असता. कलियुगामध्ये अनेक मुलं अनेक प्रकारचे दरदर भटकलेले होते. बाबांनी या ठिकाणी येऊन सर्व मुलांना ठिकाणा दिलेला आहे. तर आता बाबा सांगतात तुम्हाला इकडे तिकडे भटकण्याची आवश्यकता नाहीये, बलकी तुम्हाला ह्या गोष्टीचा नशा असायला हवा आणि तो नशा इतका असायला हवा की तुमच्या रोमा रोमामध्ये खुशी निघाली पाहिजे किंवा तुमच्या चेहऱ्यावरती ती खुशी दिसायला पाहिजे. बाबा सांगतात हे आहे लोहा म्हणजे लोखंडाची दुनिया आणि बाबा घेऊन जात आहे सोन्याच्या दुनियामध्ये, जिथे बाबा सांगतात तुमच्या अंगावरती सुद्धा हिऱ्यांचे माणिक मोती लावलेले ड्रेस असणार आहे. सोन्याच्या सिंहासनावर तुम्ही बसणार आहात. तुम्ही सोन्याच्या चमच्याने त्या ठिकाणी भोजन करणार आहात. अशी सुंदर दुनिया तुमच्यासाठी बाबा एक सौगातच्या रूपाने देत आहे. तर ह्या गोष्टीचा तुम्हाला किती नशा आणि आतमध्ये तुमची किती खुशी असली पाहिजे. बाबा सांगतात की तुम्ही सर्वजण जाणता पुनर्जन्म जर कलियुगामध्ये जर पापकर्म राहिले तर पुन्हा कलियुगामध्ये यावं लागेल. म्हणून बाबा सांगतात की आता असा पुरुषार्थ करा, अशी तपस्या करा की आपल्याला ह्या पुराण्या दुनियामध्ये वापिस परत यायचं नाहीये. आपण जन्म घेणार आहोत तर नवी दुनियामध्येच जन्म झाला पाहिजे. अशी तपस्या किंवा असा योग पॉवरफुल करा. बाबा सांगतात की मुलांना स्वतः भगवान सुप्रीम टीचर बनून आपल्याला रोज शिकवत आहे. यासाठी आपण आपल्या शिक्षणाला कधीही मिस केलं नाही पाहिजे किंवा अशा शाळेमध्ये मुरलीला मिस होणं म्हणजे अबसेंट राहणं आहे. तर बाबा सांगतात आतापर्यंत तुम्हाला रावणाने कुठे कुठे भटकवलं होतं. बाबा आलेले आहे आपल्या सर्वांना ठिकाणा देण्यासाठी. तर आता एक बल आणि एक भरोसा होऊन निश्चय बुद्धी बनवून राहिलं पाहिजे. बाबांबरोबर असा योग राहिला पाहिजे की ज्या योगामुळे आपले आत्मबल वाढेल, आत्मविश्वास वाढेल, आत्म्याची जी ताकद आहे ती ताकद वाढेल आणि बुद्धीची जी पॉवर आहे ती पॉवर सुद्धा शक्तिशाली होईल. वेळेवर आपली बुद्धी निर्णय घेऊ शकली पाहिजे. आपल्या बुद्धीला वेळोवेळी निर्णय घेता आला पाहिजे. अशी ती सायलेन्सची पॉवर आपल्यामध्ये यायला हवी, जेणेकरून तुम्ही विश्वावर विजय प्राप्त करू शकाल, तुम्ही अनेक विकर्मांना विनाश करू शकाल आणि आपल्या शरीराच्या तत्वांवरच नाही, इंद्रियांवरच नाही, तर पाच प्रकृतीच्या तत्वांवर सुद्धा तुम्ही विजय प्राप्त करू शकाल. पुढे बाबा सांगतात, वेळ आणि संकल्पांना सेवेमध्ये तुम्ही अर्पण करणारे विधाता आणि वरदाता आहात. आता बाबा सांगतात की छोट्या छोट्या गोष्टींच्या पाठीमागे, जसं शरीराच्या, मनाच्या, साधनांच्या संबंध निभावण्याच्या मध्ये तुम्ही आता तुमचा वेळ आणि संकल्प वाया घालू नका, तर तो आता तुम्ही सेवेमध्ये अर्पण करा. यह समर्पण समारोह बाबा सांगतात मनवा. श्वासोश्वास तुम्हाला सेवेची लगन असायला हवी. सेवेमध्ये तुम्ही मगन असला पाहिजे. सेवेमध्ये लगन वाढल्याने सेवेची पण उन्नती होते आणि सेवेमधून तुम्हाला एक विशेष गिफ्ट स्वतः प्राप्त होत असते. स्वतः विश्वाच्या कल्याणामध्ये आपल्या स्वतःचं कल्याण सामावलेलं आहे. म्हणून निरंतर महादानी, विधाता आणि वरदाता बनण्याचं कधीही विसरू नका. स्लोगनमध्ये सांगतात बाबा, आपल्या इच्छा, आपल्या ज्या स्वतःच्या इच्छा आहे त्या कमी करा, तरच समस्या कमी होत असतात. कारण असं म्हटलेलं आहे, इच्छा कभी भी मनुष्यों को अच्छा बनने नहीं देती है. आणि तुम्ही जर इच्छाच्या पाठीमागे पळत राहिला तर तुमच्या पुढे नेहमी इच्छा पळत असते. म्हणून आपल्या स्वतःच्या इच्छा फार कंट्रोलमध्ये कमी करा, जेणेकरून आपल्या सर्व इच्छा समयाच्या अगोदरच पूर्ण होत राहतील. आणि सहजयोगी बनायचं असेल तर आता परमात्मा प्रेमाचे आपण अनुभवी बनणं गरजेचं आहे. बाबा सांगतात की इतकं प्रेमी बना, बाबांचे इतके प्रेमी बना की जसे एक आशुक आणि माशुक. आपण सर्व बाबांचे आशिक आहोत आणि बाबा आपल्या सर्वांचा एकच माशुक आहे. एक दुसऱ्याशिवाय आपला एक पल एक सेकंद सुद्धा जाणार नाही अशी आपली आतून लगन किंवा अशी आपली आतून मगन अवस्था असली पाहिजे. त्याला म्हणतात एक बाबा दुसरा न कोई. ओम शांती.